इस्तेमाल नहीं किया जाता, वहाँ पर गैस का ही ज़्यादा इस्तेमाल किया जाता है। सर, ये प्रोजेक्ट हमने एक मॉडल के तौर पर बनाया है।
नंदुरबार येथील महाराष्ट्र विविध विधायक कार्य समिती संचालित नॅशनल गर्ल्स शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान प्रदर्शन घेण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा व त्यांच्या कौशल्य तसेच सुप्त गुणांना व्यासपीठ मिळावे यासाठी महाराष्ट्र विविध विधायक कार्य समिती संचालित नॅशनल गर्ल्स हायस्कूल ही शाळा नेहमी प्रयत्नशील असते. विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळेचे विज्ञान शिक्षक नवीद काझी मुहम्मद सलीम, विज्ञान शिक्षिका निखत काझी मॅडम, गणित शिक्षक खान अब्दुल्ला बिन अशरफ, कला शिक्षिका हिना खान, भूगोल शिक्षक खान फहीम खान यांनी केले. यात वाहतूक, दळणवळण, संगणकीय विचार, गणितीय मॉडेल, पर्यावरण, कचरा व्यवस्थापन आदी विषयांवर 65 मॉडेल बनविण्यात आले होते. महाराष्ट्र विविध विधायक कार्य समितीचे अध्यक्ष अल्हाज इनामदार जकाल्लाह हसनुल्लाह साहेब, संस्थेचे पदाधिकारी व शाळेचे माजी प्राचार्य अल्हाज मुहम्मद हनीफ सर, अल्हाज खान लियाकत, अल्हाज अशरफ खान सर, अल्हाज अब्दुल लतीफ मनियार साहेब, मोहसिन सर तसेच पालक वर्गाने विज्ञान प्रदर्शनाचे कौतुक केले.